jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. जामखेड तालुक्यातील देवदैठण येथे एका ओढ्याला पाणी आले असल्याने या ओढ्यातून मोटारसायकल बाहेर काढता येत नसल्याने मोटारसायकल तेथेच लावून घरी निघून गेलेले आणि दुसऱ्या दिवशी गाडी घेण्यासाठी आले असता मोटारसायकल त्या ठिकाणी मिळून आली नसल्याने याबाबत खर्डा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला असल्याने सदर याबाबत सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांना गुप्तदारामार्फत माहिती मिळाली. सदर आरोपी सुभाष उर्फ राजा नंदकुमार खाडे, राहणार खाडे वस्ती पांढरेवाडी, तालुका जामखेड हा विना नंबरची मोटारसायकल वापरत आहे. ही बातमी खात्रीशीर मिळाल्याने सदर आरोपीला ताब्यात घेण्यात आले असता आरोपीने दोन मोटारसायकल चोरी केल्याची कबुली दिली. या घटनेचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंह राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हेड कॉन्स्टेबल धामणे व पोलीस हेड कॉन्स्टेबल शेंडे हे करत आहेत. पाथर्डी शहरातील संत वामनभाऊ नगर व अन्य ठिकाणांच्या नागरी समस्यांबाबत वाचा फोडण्यासाठी मंगळवारी दिनांक चोवीस रोजी युवासेना शहर प्रमुख सचिन नागपुरे यांच्या नेतृत्वाखाली पाथर्डी नगर परिषदेमध्ये पुंगी आंदोलन करून ठिय्या मांडला. आंदोलकांनी वाजवलेल्या पुंग्यांचा कर्कश आवाजामुळे नगर परिषद कार्यालयात एकच गोंधळ उडाला. कर्मचारीही काही क्षणासाठी अचंबित झाले होते. वामनभाऊ नगर व शहरातील रस्त्याचे सुरू असलेले काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून त्यामुळे नागरिकांच्या पाण्याच्या पाईपलाईन फुटल्यात, घरात पावसाचे पाणी शिरले, घंटागाडी येणे बंद झाले, ड्रेनेज लाईन गाळाने पूर्ण भरल्यात, शहरातील पथदिवे बंद आहेत. या समस्यांना या आंदोलनात सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. संगमनेर तालुक्यातील बोटा ते अकोले तालुक्यातील राजूर हा रस्ता राज्यमार्ग क्रमांक एकवीस आहे. हा पठार भागातील गावांसह वाडी वस्तीच्या विकासाच्या दृष्टीने व पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्गाला जोडणारा महत्त्वाचा रस्ता आहे. या मार्गावरून वीस गावांचे दळणवळण आहे. यापूर्वी रस्त्याची निकृष्ट दर्जाची कामे झाल्याने आज मोठे मोठे खड्डे पडून या रस्त्याची अक्षरशः चाळणी झाली, तर उपरस्त्यांचीही दुर्दशा आहे. नुकत्याच झालेल्या पावसाने हा रस्ताच पाण्यात बुडाल्याचे चित्र आहे. त्यामुळे प्रवासी वर्गातून मोठा संताप व्यक्त केला जातोय. बोटा ते ब्राह्मणवाडा रस्त्याच्या दयनीय अवस्थेने या मार्गावरील अनेक प्रवासी बसेस बंद झाल्याने प्रवाशांचे हाल होत आहेत. विद्यार्थ्यांची गैरसोय झाली व शेतकऱ्यांचा शेतमाल विक्रीला नेताना देखील विविध अडीअडचणींना सामोरे जावे लागत आहे. फौजफाटासह आलेल्या पोलीस पथकाला दुरूनच पाहत पळा पळा पोलीस आले रे पोलीस आले अशी एकमेकांना हाक देत शहरातील अवैध धंद्यावाल्यांनी धूम ठोकली आहे. दरम्यान या गडबडीत काहींची चांगलीच धावपळ उडाली. परिवीक्षाधीन पोलीस अधीक्षक संतोष खाडे यांनी अचानक सायंकाळी फौजफाट्यासह आपल्या मोर्चा अवैध व्यावसायिकांकडे वळून धडक कारवाई केली. दरम्यान पोलिसांचा फौजफाटा पाहून दोन अवैध व्यावसायिकांनी दुकाने बंद करून पळ काढल्याचे दिसले.
श्री शनी चौक, नवी पेठ, जुने बसस्थानक आदी भागात पायी फिरून पोलीस अधिकारी खाडे यांनी खाकी वर्दीची ताकद दाखवून दिली. यावेळी बघणाऱ्यांची प्रचंड गर्दी दाटली होती. दरम्यान या धडक कारवाईची संपूर्ण राहुरी तालुक्यात मोठी चर्चा सुरू आहे. नेवासा तालुक्यात मध्यंतरी झालेल्या पावसावर शेतकऱ्यांनी खरीपाच्या पेरण्या केल्या आहेत. यंदा पाऊस वेळेवर आल्याने काहीच अडचण येणार नाही अशीच सर्वांची अपेक्षा असतानाच सध्या तालुक्यातील बऱ्याच भागात पावसाचे पाठ फिरवल्याने शेतकरी वर्गात चिंतेचे वातावरण पसरले. पाऊस लांबल्याने तालुक्यात तेहतीस हजार हेक्टरवर लागवड झालेल्या कपाशी पिकांचे भवितव्य धूसर बनू पाहत आहे. रोजच येणाऱ्या ढगाळ वातावरणामुळे शेतकऱ्यांचे आकाशाकडे लक्ष लागून आहे. जिल्ह्याची खबरबात मध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कर्जत कृषी उत्पन्न बाजार समिती कात ताकद असून बाजार समितीमध्ये साठ टन क्षमता असणारा अत्याधुनिक वजन काटा बसवण्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी शेतकरी भवनही बांधण्यात येणार आहे. बाजार समितीची ही आश्वासक व विकासाची वाटचाल विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे, अशी माहिती सभापती काकासाहेब तापकर यांनी दिली. बाजार समितीच्या कर्जत येथील यार्डमध्ये अत्याधुनिक संगणकीय साठ क्षमता असणारा इलेक्ट्रिक वजन काटा बसवण्यात येणार असून त्याचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. सभापती प्राध्यापक शिंदे यांच्या हस्ते याचा लोकार्पण सोहळा पुढील महिन्यांमध्ये संपणार आहे. अत्याधुनिक व जास्त क्षमतेचा वजन काटा उभारण्यात आल्यामुळे याचा फायदा शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये होणार आहे. संगमनेर महानगरपालिकेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, त्यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी कामाला लागावे अशा सूचना आमदार अमोल खताळ यांनी दिल्या. तसेच शहराच्या विकासाला गती देण्यासाठी महायुती सरकारच्या माध्यमातून भरीव निधी आणण्याचा संकल्प व्यक्त केलाय. उपमुख्यमंत्री आणि नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील नगर विकास विभागामार्फत संगमनेरच्या पायाभूत सुविधा आणि नागरी सेवांना बळकटी देण्याचा प्रयत्न होणार आहे. महाराष्ट्र अग्निशमन सुरक्षा अभियानाअंतर्गत संगमनेर महानगरपालिकेला मिनी रेस्क्यू अग्निशमन वाहन प्राप्त झाले असून त्याचा प्रारंभ आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते झाला. आमदार संग्राम जगताप यांनी हिंदी भाषा शिकण्याच्या मुद्द्यावरून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या भूमिकेवर तीव्र टीका केली आहे. सोमवारी माध्यमांशी बोलताना जगताप यांनी सवाल उपस्थित केला की सरकार मोफत हिंदी भाषा शिकवत असेल तर त्यात गैर काय आहे. राज ठाकरे यांनी हिंदी भाषा सक्तीची करण्यास विरोध दर्शवत अहिल्यानगर जिल्ह्यातील शाळेंच्या मुख्याध्यापकांना पत्र पाठविले आहे, जे मनसे कार्यकर्त्यांमार्फत शाळांपर्यंत पोहोचवले जात आहे. या पत्रामुळे सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये हिंदी भाषेवरून वाद पेटलाय.
जगताप यांनी या वादात उडी घेत राज ठाकरे यांच्या विरोधाला राजकारणासाठी प्रेरित ठरवले आणि हिंदी शिकण्याचे महत्त्व अधोरेखित केले. राहुरी शहरात ख्रिस्ती समाजाने भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त करत त्यांच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करण्याची आणि त्यांची आमदारकी रद्द करण्याची मागणी केली. सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कुपवाड येथील ऋतुजा राजगे यांच्या आत्महत्येनंतर आयोजित सभेत पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्याची धमकी दिली आणि ख्रिस्ती समाजाबद्दल अपमानास्पद वक्तव्य केल्याचा आरोप आहे. या वक्तव्यामुळे ख्रिस्ती समाजात भीतीचं वातावरण पसरलं असून राहुरीतील ख्रिस्ती बांधवांनी तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार नामदेव पाटील आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल पवसकर यांना निवेदन सादर करून कारवाईची मागणी केली आहे. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथे तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष डॉक्टर सुजय विखे पाटील आणि नवनिर्वाचित संचालकांचा दिग्विजय मित्र मंडळाच्या वतीने सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या समारंभात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी निवडणुकीनंतर कोणत्याही व्यक्तीविरुद्ध द्वेषभावना नसल्याचे सांगताना त्यांची लढाई केवळ विचारांशी होती असं स्पष्ट केलं. त्यांनी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यावर अप्रत्यक्ष टीका करताना शिर्डी विधानसभा निवडणुकीत राधाकृष्ण विखे पाटील यांना मिळालेल्या प्रचंड मताधिक्याचा उल्लेख केला. याशिवाय विखे कुटुंबियांच्या नेतृत्वाखाली कारखान्याची तिसऱ्यांदा बिनविरोध निवड झाल्याचंही त्यांनी नमूद केलंय. जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.